हॅलो, नमस्कार, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये shreeswamisamarth लिहायला अजिबात विसरू नका. ज्या महिला दररोज सकाळी उठून त्यांच्या दारावर पाणी शिंपडतात त्यांनी लक्षपूर्वक ऐका. परमपूज्य गुरुमाऊलींनी आजच्या त्यांच्या या कथेमध्ये सांगितलं आहे की ज्या महिला सकाळी उठून त्यांच्या दारात पाणी शिंपडतात तेथे देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. परमपूज्य गुरुमाऊलींनी त्यांच्या कथेत 4 नियम सांगितले आहेत आणि म्हटले आहे की जर माता आणि बहिणींनी या 4 नियमांचं पालन केलं तर असे कोणतेही काम नाही जे त्यांच्याद्वारे पूर्ण होऊ शकत नाही. अशी कोणतीही समस्या अडचणी नाही जी सोडवता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या 4 नियमांचं पालन केल्यामुळे तुमच्या कुटुंबात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा नेहमीच राहील. आणि ज्या ठिकाणी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असेल तेथे कधीच धनधान्याची कमतरता आपल्याला भासत नाही, कधीच पैशाची कमतरता भासत नसते. तर त्या घरात कधीही मोठे कर्ज नसते आणि देवी लक्ष्मी नेहमीच आपल्याला आशीर्वाद देत असते. तुम्ही ऐकलं असेल की देवी लक्ष्मीची बहीण गरीब आहे म्हणजेच अलक्ष्मी आहे. आता जिथे देवी लक्ष्मी नसते तिथे गरिबी असते आणि जेव्हा एखाद्या ठिकाणी गरिबी असते तेव्हा त्या घरात राहणे कठीण होते. तिथे खूप समस्या येतात, खूप तणाव येतो, पैशांची कमतरता असते, त्या घरातील सर्व कामं हळूहळू होऊ लागतात. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ज्या महिला दररोज सकाळी उठून त्यांच्या दारात पाणी शिंपडतात त्यांच्यासोबत काय घडतं. आणि पाणी शिंपडताना हे एक काम तुम्ही नक्की करा, त्यामुळे साक्षात देवी लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल. तर कोणते काम करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, तुम्हाला माहितीच असेल की माता लक्ष्मीला नेहमी चांगल्या ठिकाणी राहायला आवडतं आणि तिची बहीण अलक्ष्मी तिला नेहमी गरिबी आवडते. म्हणून तुम्ही समजू शकता की ज्या घरात प्रेम असतं, ज्या घरात भरपूर पैसा असतो त्या घरात कोणतीही समस्या नसते आणि त्या घरात माता लक्ष्मीचे आशीर्वाद असतात. आणि ज्या घरात नेहमी भांडण तंटे होत असतात, ज्या घरात चुकीच्या गोष्टी घडत राहतात किंवा काहीतरी दुसरे घडत राहते त्या घरात नेहमी गरिबी राहते. म्हणून तुम्ही लोक जिथे चुका करता त्या चुका तुम्हाला आजपासून सुधाराव्या लागतील. माता लक्ष्मीच्या येण्याची एक वेळ असते, त्या दररोज तुमच्या घरी येतात आणि आपल्या विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे की माता लक्ष्मी ही 7 वेळेला आपल्या घरामध्ये येत असते.
पण दररोज जेव्हा त्यांना तुमच्या घरामध्ये ती गोष्ट आढळते जी गरिबीला आवडते, तेव्हा ती तुमचं घर सोडून जाते. आणि म्हणून आपण अशा काही गोष्टी केल्या पाहिजेत ज्या देवी लक्ष्मीला आवडतात, जेणेकरून देवी लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करेल. माता लक्ष्मी दररोज सकाळी आपल्या घरी आपल्याला भेटायला येतात, तर त्या पृथ्वीला भेट देण्यासाठी बाहेर पडतात आणि जेव्हा ती तुमच्या दाराशी येते आणि तिला काही गोष्टी दिसतात की ज्या घरात सर्वजण झोपलेले आहेत त्या घरात आपल्या आगमनाची कोणतीही तयारी केलेली नाही, मग ती परत जाते. आणि ज्या ठिकाणी या सर्व गोष्टी आहेत तिथे गरिबी माता लक्ष्मीची बहीण म्हणजे अलक्ष्मी तिथे पोहोचते. मग तुम्हाला माहितीच असेल की तुमच्या घरात कोणत्या समस्या येऊ लागतात. तर आता आपण या 4 नियमांबद्दल पाहूयात. तर या 4 गोष्टींपासून ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुमच्या घरात करायला सुरुवात करायची आहेत, तर यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील मोठ्या आईने किंवा बहिणीने विशेष हा नियम पाळायचा आहे. तर तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य झाल्यास ब्रह्ममुहूर्तावरती पहाटे 4 ते 5 वाजेपर्यंत किंवा जरी तुम्ही शेवटचे अगदी शेवटी शेवटी जरी उठलात म्हणजे 6 किंवा 7 वाजेपर्यंत तुम्ही उठलात तर तुम्ही लोक उठून तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती हे पाणी शिंपडायचं आहे. तुम्ही अनेक लोकांना सकाळी लवकर त्यांच्या दारावरती मुख्य दरवाजावरती पाणी शिंपडलेलं पाहिलं असेल. तर याचं एक कारण म्हणजे असं आहे की माता लक्ष्मी म्हणते की मला ती जागा आवडते जिथे सकाळी लवकर पाणी शिंपडलं जातं आणि मला त्या ठिकाणी यायला आवडतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती शक्यतो सूर्योदयापूर्वी तुमचं घर स्वच्छ करा. असं नाही की तुम्ही येऊन डायरेक्ट पाणी शिंपडायला सुरुवात करा. प्रथम तुम्हाला स्वच्छता करायची आहे आणि स्वच्छता केल्यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य गेटवर पाणी शिंपडावं. हे पाणी तुम्ही तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातूनच आणाल. जे पाणी आपण पिण्यासाठी वापरतो तर तेच पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे हे पाणी आपण खराब केलेले नसतं, म्हणून तेच पाणी शक्यतो घ्यायचं आहे. शक्यतो तुम्हाला हे पाणी शिंपडण्यासाठी तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद घालायची आहे. आणि तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या हाताने तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आणि उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे आणि त्यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे. कारण पहा, आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यामध्ये साक्षात देवी लक्ष्मी वास करते. आपल्या घराच्या मुख्य गेटवर जेव्हा आपण पाणी शिंपडतो तेव्हा आपले पूर्वज सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण तिथे आपल्या पूर्वजांचा सुद्धा वास असतो. आणि हे पाणी शिंपडताना तुम्हाला उजव्या हाताने शिंपडायचं आहे. हा सुद्धा एक महत्त्वाचा नियम जो आहे तर तो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही असे हळदीचं पाणी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती शिंपडता तेव्हा घरामध्ये लक्ष्मी देवी ही प्रसन्न होते आणि ती त्या घरावर नेहमीच आपले आशीर्वाद ठेवत असते. त्यासोबतच आपल्या घरातील पूर्वज सुद्धा आपल्या घरावरती खूप प्रसन्न होत असतात आणि कधीही कोणतंही दुःख किंवा समस्या या ते आपल्यावरती येऊ देत नाहीत.
तसेच वास्तुशास्त्रानुसार आठवड्यातून एकदा घराच्या मुख्य दरवाजाला मिठाचं पाणी शिंपडायचं आहे. शक्यतो शनिवारी हे पाणी शिंपडायचं असं म्हटलं जातं की मीठ हे नकारात्मकता दूर करते आणि त्यासोबतच आपण जेव्हा खारट पाणी म्हणजे मिठाचं पाणी शिंपडतो तेव्हा सर्व दोष जे आहेत तर ते आपल्या घरापासून दूर राहतात. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये धनधान्याचीही कमतरता कधीच भासत नाही. तसेच घरातील कलह हा कमी होतो, कटकटी कमी होतात, घरातलं नकारात्मक ऊर्जाही निघून जाते आणि असं केल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. तसेच जेव्हा तुम्ही घराच्या मुख्य दरवाजात पाणी शिंपडता, पाणी शिंपडल्यानंतर तिथे एक दिवा सुद्धा लावायचा आहे. दिवा हा तुम्ही फुलवातीचा किंवा लांब वातीचा लावला तरीही चालेल. त्यामुळे देखील देवी लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात दररोज सकाळी मुख्य दरवाजावर दिवा लावला जातो त्या घरात देवी लक्ष्मीलाही यायला आवडतं आणि जेव्हा ती सकाळी लवकर पाहते की हो या घरामध्ये दिवा जळतो आहे तेव्हा ती त्या घरामध्ये प्रवेश करते आणि ज्या घरात दिवा लावला जात नाही त्या घरात अलक्ष्मीला म्हणजेच गरिबीला यायला आवडतं. म्हणून ही दुसरी गोष्ट आहे की ज्या घरात पाणी शिंपडून दिवा लावला जातो त्या घरात देवी लक्ष्मीला यायला खूप आवडतं. यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे रांगोळी. तर एक छोटासा का होईना स्वस्तिक जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या दारात, चौकटीवर, मुख्य दरवाजावर बनवायचे आहे. तर आता लक्ष्मींना त्या ठिकाणी यायला खूप आवडतं. जेव्हा माता लक्ष्मी रांगोळी पाहतात तेव्हा त्यांना खूप आनंद होतो आणि त्यांना त्या घरामध्ये यायला आवडतं. म्हणून दररोज सकाळी तुम्ही एक छोटीशी का होईना रांगोळी ही काढायची आहे. त्यानंतर चौथी गोष्ट आहे ती म्हणजे पाण्यानं भरलेलं भांडं. जुन्या घरांमध्ये, खेड्यांमध्ये तुम्ही पाहिलं असेल की लोक त्यांच्या घराच्या मुख्य दारात पाण्याचं भांडं ठेवतात, म्हणजेच त्या भांड्यामध्ये पाणी भरतात आणि ते तिथे ठेवतात. म्हणजेच ते सुद्धा एक प्रतीक आहे की देवी लक्ष्मी त्यावर प्रभावित होते आणि ती तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये प्रवेश करते. आणि म्हणून तुम्ही सुद्धा एक पाण्याचं भांडं जे आहे तर ते भरलेलं तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायला सुरुवात करा. हे पाणी पाहून सुद्धा देवी लक्ष्मी तुमच्या घरात येते आणि प्रवेश करते आणि ज्यामुळे घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. तर हे सर्व नियम प्रयोग हे अत्यंत शुभ मानले जातात. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.